नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अपहरण करून खून प्रकरणातील फरार आरोपी जेरबंद. विश्रांतवाडी पोलिसांनी अपहरण करून खून केलेल्या प्रकरणातील फरार आरोपींना अटक करण्यात यश मिळवले आहे. टिंगरेनगर परिसरातील 17 वर्षीय अमनसिंग गचंड हा युवक डिसेंबर 29 रोजी घरातून दुचाकी घेऊन बाहेर पडला होता. तो परत न आल्याने त्याची आई अनिता गचंड यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. मोबाईल सीडीआर व लोकेशनच्या आधारे विश्रांतवाडी पोलीस व गुन्हे शाखा युनिट 3 यांनी तपास सुरू केला. गोपनीय माहितीच्या आधारे जुन्या वादातून उत्तमनगर व शिवणे परिसरातील तरुणांनी अमनचे अपहरण करून खून केल्याचे उघड झाले. त्यानुसार बेळगाव, कर्नाटक येथून दोन आरोपी व दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेण्यात आले. अटक आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना 9 जानेवारी 2026 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून विधिसंघर्षित बालकांना निरीक्षणगृहात ठेवण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमारसह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, अपर पोलीस आयुक्त मनोजकुमार पाटील, पोलीस उप आयुक्त चिलुमुला रजनीकांत, सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील जैतापूरकर व विजय कुंभारच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजमाने तसेच गुन्हे शाखा युनिट 3 व विश्रांतवाडी पोलीस ठाण्याच्या अधिकारी व अंमलदारांनी केली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.